नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे हरभरा पिकाविषयीची. तर हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी नेमकी आपण कोणती घेतली पाहिजे, त्या दुसऱ्या फवारणीमध्ये नेमके कोणते घटक वापरले गेले पाहिजेत आणि कोणत्या वेळेला ही फवारणी घेतली गेली पाहिजे याची संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे त्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. व्हिडिओ थोडा त्या ठिकाणी लेंदी होईल, जास्त पण होणार नाही, मात्र हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता संपूर्ण त्यापर्यंत शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून हरभरा पिकावरील दुसरी फवारणी जी आहे तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या अचूकपणे आणि सविस्तरपणे त्या ठिकाणी कळून येईल. तर आता सध्या जे आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे शेतकऱ्यांनी हरभरा लागवड केलेली आहे, बहुतांश शेतकऱ्यांनी हरभरा लागवड त्या ठिकाणी केलेली आहे आणि हरभऱ्याचं पीक जे आहे आता 30 ते 35-40 दिवसांच्या दरम्यान या ठिकाणी आलेलं आहे आणि या दरम्यानच आपल्याला गरज असते, आवश्यकता असते ती म्हणजे दुसऱ्या फवारणीची. कारण दुसरी फवारणी जी आहे आपण त्या ठिकाणी बघता ती घेत असतो 35 ते 40 दिवसांच्या या मधातल्या पिरियडमध्ये, कारण हरभरा पिकामध्ये जे आहे या कालावधी दरम्यान फुलं धारणेला सुरुवात झालेली असती आणि योग्य वेळ असती दुसऱ्या फवारणीची, ती म्हणजे ज्या वेळेस आपल्या हरभरा पिकाला जे आहे त्या ठिकाणी 10 ते 20% फुलधारणा झालेली असेल त्यावेळेस दुसऱ्या फवारणीची ती योग्य वेळ त्या ठिकाणी असती. तर या वेळेसच आपल्याला योग्य ती दुसरी फवारणी या ठिकाणी घ्यायची असती. फुलधारणेच्या 10 ते 20% जेव्हा आपल्या हरभरा पिकाला 10 ते 20% फुलधारणा झालेली असती या पिरियडमध्ये आपल्याला ही दुसरी फवारणी आपल्या पिकावरती घ्यायची असती आणि ही फवारणी जी आहे ती आपल्याला अतिशय विचारपूर्वक घ्यायची असती, कारण हाच तो त्या ठिकाणी मेन पिरियड असतो ज्या वेळेस आपल्या पिकाची जी आहे ती दिशा ठरते, म्हणजेच की उत्पन्न वाढेल किंवा कमी होईल. तर त्यामुळे दुसरी फवारणी जी आहे अतिशय निर्णायक त्या ठिकाणी असते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की या दुसऱ्या फवारणीमध्ये नेमके कोणते औषध वापरले गेले पाहिजे, किती घटक वापरले गेले पाहिजेत आणि कोणते वापरले गेले पाहिजे आणि किती प्रमाणात वापरले गेले पाहिजे, हे संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी सविस्तरपणे सांगणार आहे. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर Digital Agro Academy या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून घ्या. आपल्या चॅनलवरती तुम्हाला जे आहेत असेच नवनवीन हरभरा पिकाच्या माहितीचे व्हिडिओ जे आहेत या ठिकाणी भेटत राहतील, नवनवीन माहिती जी आहे ती या ठिकाणी भेटत राहील आणि हरभरा पिकाचं नियोजन आपण त्या ठिकाणी गेल्या 4 ते 5 वर्षांपासून करत आहे, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण हरभरा पिकाची माहिती जी आहे ती आपल्या व्हिडिओमध्ये मिळत जाईल. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही जुळलेले राहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन जे आहेत हरभरा पिकाचे व्हिडिओज जे आहेत तुम्हाला सर्वात आधी त्या ठिकाणी बघायला मिळतील. चला तर आता मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्यामध्ये कोणते औषध आपण त्या ठिकाणी वापरले गेले पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, मुख्यतः तुम्हाला त्याच्यामध्ये तुमच्या फवारणी जी आहे दुसरी फवारणी, त्याच्यामध्ये तुम्हाला 3 घटक त्याच्या ठिकाणी वापरायचे आहेत. ते 3 घटक कोणते, तर त्याच्यामध्ये तुम्हाला पहिला घटक जो वापरायचा आहे तो म्हणजे टॉनिक. टॉनिक तुम्हाला चांगल्या प्रकारचं या ठिकाणी दुसऱ्या फवारणीमध्ये यूज करायचं असतं. दुसरा घटक जो आहे तो म्हणजे त्या ठिकाणी आहे कीटकनाशक, ज्याला आपण इन्सेक्टिसाइड म्हणतो, ते तुम्हाला वापरायचं आहे. आणि तिसरा घटक म्हणजे फंगिसाइड, ज्याला आपण म्हणतो बुरशीनाशक. बुरशीनाशकसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे दुसऱ्या फवारणीमध्ये. तसं बघता बुरशीनाशक तुम्हाला सगळ्या फवारण्यामध्ये तुम्हाला हरभरा पिकाच्या घ्यायचा आहे, कारण हरभरा पिकावरचा जो मेन रोग आहे तो म्हणजे बुरशीजन्य रोग, ज्याला आपण मर रोग म्हणतो. त्याच्यामुळे तुम्हाला बुरशीनाशक प्रत्येक फवारणीमध्ये त्या ठिकाणी वापरायचं आहे. हे 3 घटक तुम्हाला मुख्यतः वापरायचे आहेत आणि एक चौथा घटकसुद्धा आहे, तो मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे व्हिडिओच्या की तो तुम्ही कोणता वापरायचा. तर शेतकरी मित्रांनो, आता त्याच्यामधला पहिला घटक आपण बघणार आहे की टॉनिक आपण त्याच्यामध्ये कुठलं वापरलं गेलं पाहिजे. तर टॉनिक वापरत असताना तुम्हाला मी काही 2-3 टॉनिक या ठिकाणी सांगणार आहे. त्याच्यामधलं जे आहे तुम्ही कुठलं पण टॉनिक त्या ठिकाणी वापरू शकता. तर टॉनिक वापरत असताना एकतर तुम्ही कॉन्टिस हे वापरा, नाहीतर मग इसाबियन वापरा, नाहीतर मग टाटा बहार, या तीनपैकी कुठल्या पण टॉनिकचा वापर केला तरी चालेल दुसऱ्या फवारणीमध्ये. इसाबियन, कॉन्टिस नाहीतर मग टाटा बहार या तीनपैकी कुठल्या पण एखाद्या टॉनिकचा व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी वापर करा, चांगल्यात चांगला तुम्हाला रिझल्ट त्या ठिकाणी भेटून येईल दुसऱ्या फवारणीमध्ये. त्याच्यानंतर दुसरा जो घटक आहे तो म्हणजे आपला कीटकनाशकाचा. कीटकनाशक कुठलं वापरलं गेलं पाहिजे, कारण या पिरियडमध्ये काय असतं, मुख्यतः मोठ्या प्रमाणावर कीटकांचा, अळ्यांचा प्रादुर्भाव फुलांवरती होत असतो. त्यामुळं या वेळेतच आपल्याला कीटकनाशकाची सुद्धा फवारणी घेणे गरजेचं असतं. आणि पुढं चालून जो आपली गाठे अळी येते, म्हणजे गाठ्यांमध्ये शिरून जी दाणे खाण्याची जी दाणे खाणारी जी अळी असते त्याचंसुद्धा नियोजन आपल्याला आत्ताच केलं तर ते अतिशय चांगलं राहील. त्याच्यामुळे या फवारणीमध्येच तुम्हाला कीटकनाशकाचा सुद्धा वापर करायचा आहे. कीटकनाशक वापरत असताना तुम्ही त्याच्यामध्ये कोरॅजन वापरा, नाहीतर मग त्याच्यामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झोएट 5% हे वापरा. त्या दोनपैकी कुठलं पण एक वापरलं चालेल. जर तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये इमॅमॅक्टिन वापरलेलं असेल तर दुसऱ्या याच्यामध्ये ते रिपीट करू नका, दुसऱ्या याच्यामध्ये तुम्ही कोरॅजन वापरा. 6 ml 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करा. जर इमॅमॅक्टिन घेत असाल तर 12 ते 15 ग्राम 15 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचा आहे. तर हा झाला आहे कीटकनाशकाचा घटक. त्याच्यानंतर जो नेक्स्ट घटक आहे तो म्हणजे बुरशीनाशक. तर बुरशीनाशक घेत असताना कोणतं त्या ठिकाणी घेतलं गेलं पाहिजे, तर बुरशीनाशक घेत असताना शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी रोको आहे, साफ आहे. त्यामध्ये जर पहिल्या फवारणीमध्ये रोको घेतलेले असेल तर रिपीट करू नका, दुसऱ्या फवारणीमध्ये साप घ्या. जर पहिल्या फवारणीत साप घेतलेले असेल तर दुसऱ्या फवारणीमध्ये रोको घ्या. फक्त रिपीट व्हायला नाही पाहिजे, वेगवेगळं त्या ठिकाणी वापरा. आणि जर प्रादुर्भाव अतिशय जास्त असेल मर रोगाचा, तुमच्या प्लॉटमध्ये हरभऱ्याची झाडं पिवळे पडतच चाललेली असणार आहे, मर रोग मोठ्या प्रमाणावर असेल तर त्याच्यामध्ये एक बेस्ट असं बुरशीनाशक त्या ठिकाणी असणार आहे, जे फंगिसाईड आहे ते म्हणजे ॲलिएट.
या ॲलिएट या बुरशीनाशकाचा तुम्ही फंगिसाईडचा वापर करा, अतिशय चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. तुमचा मर रोग जो आहे तो पूर्णपणे त्या तुमच्या प्लॉटमधून गायब होऊन जाईल ॲलिएट या बुरशीनाशकाने. तर या तीनपैकी कुठलं पण एखादं बुरशीनाशक तुम्हाला वापरायचं आहे. त्याच्यानंतर जो आता मी तुम्हाला बोललो होतो एक घटक मी तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे आहे नीम ऑइल. नीम ऑइल तुम्ही जे आहे वापरू शकता तुमच्या या फवारणीमध्ये. नीम ऑइलने काय होतं माहिती आहे का, आता हा तुम्ही एखाद्या कीटकनाशकाची फवारणी केली, त्याचा प्रभाव काही दिवसांपुरता राहतो, 15-20 दिवसांपर्यंत त्याचा प्रभाव राहतो. नंतर जे आहेत ते वेगळ्या अळ्या ज्या आहेत, कीटक जे आहेत ते त्याच्यासाठी रेजिस्टंट होऊन जातात, परत त्याच्यावरती अटॅक करतात, त्यांच्यामध्ये ती ॲडॉप्टिव्हिटी कॅपॅसिटी येऊन जाते की त्या कंडिशनमध्ये सुद्धा ते परत त्या ठिकाणी जगू शकतात. मात्र जर तुम्ही नीम ऑइल वापरलं तर तुम्हाला महिना दीड महिना कुठल्याच प्रकारच्या कीटकांचा त्या ठिकाणी अळ्यांचा त्याच्यावरती प्रादुर्भाव दिसणार नाही, कारण नीम ऑइलने अतिशय कडवटपणा जो आहे तुमच्या संपूर्ण प्लॉटवर, तुमच्या संपूर्ण झाडांवर पसरतो आणि त्या कडवटपणामुळे कुठल्याच प्रकारचा कीटक, कुठल्याच प्रकारची अळी तुमच्या प्लॉटवर त्या ठिकाणी तुमच्या शेतावर अटॅक करू शकणार नाही. त्यामुळे नीम ऑइलसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये वापरा, अतिशय चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. अशा प्रकारे हे चार घटक तुम्हाला शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी वापरायचे आहेत. हे चार घटक वापरून तुम्हाला तुमची हरभरा पिकाची दुसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. अतिशय चांगल्यारीत्या तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल. फुलांची संख्या अतिशय भरपूर लागेल, त्या ठिकाणी भरभरून तुमच्या हरभरा पिकाला फुलधारणा होईल. फुलधारणा जेवढी जास्त असेल तेवढंच जास्त गाठ्यांचं प्रमाण असेल आणि गाठे जेवढे जास्त परिणामी तुमचं उत्पन्नसुद्धा तेवढंच जास्त त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळं ही दुसरी फवारणी अतिशय निर्णायक तुमच्यासाठी ठरणार आहे आणि अतिशय चांगली त्या ठिकाणी मी फवारणी तुम्हाला सुचवलेली आहे. त्यामुळे नक्कीच या फवारणीचा तुमच्या शेतामध्ये वापर करा, तुम्हाला चांगले रिझल्ट भेटतील. आणि ही फवारणी जी आहे 35 ते 40 दिवसांच्या दरम्यान, म्हणजे ज्यावेळेस तुमच्या हरभरा पिकाला फुलधारणा चालू होईल, 10% म्हणा किंवा 15% म्हणा, अशी फुलधारणा तुमच्या हरभरा पिकावरती तुम्हाला दिसेल, त्यावेळेसच ही फवारणी घ्या. जास्त लेट या फवारणीला करू नका, व्यवस्थित त्या पिरियडमध्येच ही फवारणी घेतली तर तुम्हाला चांगला रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येईल. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक, ही फवारणी जेव्हा तुम्ही घेसाल त्यावेळेस जे आहे उन्हाच्या प्रभावामध्ये ही फवारणी घेऊ नका, म्हणजे जास्त ऊन असताना ही फवारणी तुम्हाला घ्यायची नाही आहे. ज्या वेळेस तुम्हाला म्हणजेच की सकाळची वेळ 12च्या आतमध्ये आणि संध्याकाळी 4च्या नंतर 3:30-4च्या नंतर तुम्हाला ही फवारणी घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट त्याचा अतिशय चांगला त्या ठिकाणी दिसून येईल शेतकरी मित्रांनो. तर अशा प्रकारे दुसरी फवारणी तुम्हाला आटपून घ्यायची आहे. आता माझ्या मागे हा जो प्लॉट आहे, ह्या प्लॉटमध्ये मी हरभरा पीक आंतरपीक म्हणून घेतलेला आहे, म्हणजे इंटरक्रॉपिंग एक सिस्टम मी या ठिकाणी लावलेला आहे. याच्यामध्ये मस्टर्ड प्लस चिकपी म्हणजेच की मोहरी आणि हरभरा हे दोन पीक मी लावलेले आहेत. याच्यामध्ये जे आहे काही रोज जे आहेत, काही ओळी ज्या आहेत त्या मोहरीच्या आहेत, काही हरभऱ्याच्या आहेत. याच्यामध्ये मी रिझल्ट बघण्यासाठी, ऑब्झर्वेशन घेण्यासाठी हा प्लॉट या ठिकाणी लावलेला आहे.
याच्यामध्ये मोहरी आणि हरभरा मी आंतरपीक म्हणून घेतलेला आहे. त्याच्यामुळे जे आहे याचासुद्धा मी रिझल्ट तुम्हाला नंतर त्या ठिकाणी शेवटी दाखवेल की नेमका रिझल्ट काय येतो आंतरपीकमध्ये, तो सुद्धा मी रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी दाखवेल. मात्र ही दुसरी फवारणी मी तुम्हाला या ठिकाणी जी सुचवलेली आहे हरभरा पिकासाठी ती म्हणजे अतिशय निर्णायक आणि चांगली तुमच्यासाठी राहील. नक्कीच त्याचा तुम्हाला चांगला त्या ठिकाणी फायदा त्या ठिकाणी दिसून येईल आणि तुमच्या उत्पन्नामध्ये देखील त्या ठिकाणी वाढ होईल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की कळवा आणि जर व्हिडिओ खरंच चांगला वाटला असेल तर एखादी छानशी कमेंटसुद्धा करा, जेणेकरून मलासुद्धा नवनवीन व्हिडिओ बनवण्यास त्या ठिकाणी प्रोत्साहन त्या ठिकाणी भेटत जाईल. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठनं बघताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा आणि तुमचे काही प्रश्न असतील, कोणत्या पिकाबद्दल तुम्हाला आणखीन माहिती हवी असेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका. मी नक्कीच त्याच्यावरती रिप्लाय देईल, व्हिडिओ त्याच्यावरती नवीन बनवेल. आणि त्या ठिकाणी जे आहे आपल्या चॅनलला तुम्ही सर्वात आधी सबस्क्राईब आणि करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन जे आहे शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या Digital Agro Academy या चॅनलवरती बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, आता आपण भेटूया. त्या अगोदर मी आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की तुमचे आणखीन शेतकऱ्यांचे काही व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक ग्रुप असतील, तर सर्व ग्रुपवरती सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करा. सर्व ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जेणेकरून सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि ते सुद्धा त्यांच्या शेतामध्ये ही दुसरी निर्णायक अतिशय चांगली फवारणी घेऊ शकतील आणि त्यांच्या उत्पन्नामध्ये देखील वाढ होईल. तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.